आणि ज्यांचं नाव ड्रबज्या संपूर्ण कांतऱ्याची जात आहे ते कोण आहे तेव्हा बातमी आली की नाही खाण्याची एक रिक्षावाला रिक्षावालाचा भाव आता त्या भावाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न होतोय आणि बोलतं राहते कोणासाठी राहत जमीन जर त्याच्या मिला पण बातमी त्याच्या आधी तर तिथे किल्ली म्हंटल त्या अधिवेशनात अधिवेशनातचे पुरावे बाहेर काढले अवैध मार्गाने उत्पन्न झाले काही कारखान आहे तो आपल्या कागदोपत्री पुरावे निश्चित जनतेसोबत आण तरी देखील मुख्यमंत्री त्याची दखल घ्यायला तयार आहे गृहमंत्री सतत आहेत अगदी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता आहोत काय करते ते बघायचे आणि मग मी तुम्हाला सगळ्या भेटत कोणत्याही जाती धर्माचे असाल आपली मुलं आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर नशिल्या पदार्थाच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचवला देणार आणि ते घरी करणार आहोत मत देणार होत का आणि आपल्या मुलाबाळ्यांचं आयुष्य ते त्यांच्या हाती घेणार होत का हा ज्याचा त्यांनी विचार करेल म्हणून मी आज तुमचं स्वागत करतो तत्व आहे आणि अजूनही यांचे डोळे उघडले गेलेले नाहीत त्यांचे डोळे उघडले जातात तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद